या ठिकाणी आपण आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो. मी आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचे महारवतन परिषद पुणे यांच्यातर्फे मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे परिषदेचे सन्मान्य सदस्य, माजी अधिकारी इंजिनियर शेलार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महारवतन परिषदेचे आमचे सदस्य सन्माननीय मिलिंदजी गायकवाड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपण बघताय की आताच हा जो पर्वाचा जो सर्वे नंबर पुनर्वा कोरेगाव सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी याचा जो महारवतनाचा प्रश्न आहे, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. त्याचे जे स्वतः वतनदार आहेत ते परेशजी गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सदस्य म्हणून मी स्वतः चंद्रशेखर जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. इतर सर्व सदस्य अतुलजी गायकवाड असतील, ॲडव्होकेट पंकजी जाधव असतील, हे सर्व सदस्य आज आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने या पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे, आपण या वृत्तवाहिनी या बातम्यामध्ये आपण सतत गेल्या दोन दिवसापासून आपण बघतोय की हे प्रकरण चालू आहे. तर या संदर्भामध्ये आपण बघतो की पुणे शहरामध्ये गेल्या दोन आठवड्यापासून जमिनीची बरीच प्रकरणं बाहेर निघतात. आताच एक जैन समाजाचं प्रकरण आहे त्या आश्रमाचा आणि दिवाचा, तर त्या संदर्भामध्ये जैन समाज मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरला आणि त्यांना न्याय मिळाला. या उद्देशाने आम्ही महारवतन अधिकार परिषद ही परिषद गेल्या दोन हजार चार पासून या महारवतनावरती काम करत आहे. ते काम करत असताना बरेचसे आंदोलन या ठिकाणी आम्ही केले, मोर्चे केले. त्याचप्रमाणे ठळक म्हणजे पुणे मुंबई ऑइल लॉंग मार्च आम्ही महार परिषदेच्या वतीने या ठिकाणी काढला की जेणेकरून या प्रशासनाला याची जाण झाली पाहिजे की पुणे शहरातील बऱ्याच जमिनी आहेत त्याच्यावरती गेल्या पन्नास वर्षापासून अन्याय होतो. एकीकडे सरकार हे महारवतन जमीन भोगवतदार दोन मधून एक मध्ये आणण्यासाठी पन्नास टक्के नजराणा भरावा याची सक्ती करते, तर दुसरीकडे आपण बघताय की या सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मुंढवा कोरेगाव पार्क जागेसारख्या जागेचे हस्तांतरण होताना अवघ्या पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती खरेदी करून जवळपास एकवीस कोटीचा जो खरेदी करचा काही भरणा असेल तो डुबून या ठिकाणी या गायकवाड परिवार, महावतनदार गायकवाड, मूळ वतनदार यांना कुठेही विचारात न घेता परस्पर एका एजंटच्या संमतीने हा व्यवहार होतो आणि ही जमीन परस्पर एका मोठ्या नेत्याच्या मुलाच्या नावावर होते, हा खरं प्रश्नचिन्ह निर्माण होण्याचा प्रश्न. अशा होत असताना आमच्या मनामध्ये अनेक प्रश्न येतात की हे गोरगरीब जे महावतनदार आहेत ते खरंच खूप कष्टाने या ठिकाणी करतात. आपण बघताय की आता बाबा तुम्हाला दाखवतील की त्यांनी दोन हजार सहा पासून ते आज तागायत जो त्यांचा चेक बाउन्स झाला तो त्यांनी जपून ठेवला. असे आमचे बरेच छोटे छोटे वतनदार आहेत, ते आज नुसते कागदपत्र घेऊन फिरतात आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यावरती अन्याय होते. असे बरेच प्रकरण पुणे शहरामध्ये पेंडिंग आहेत. त्यातलं एक महत्वाचं प्रकरण आपण बघतोय की सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी गायकवाड या परिवाराचा आहे. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठलाही मोठा प्रयोग करायच्या आधी एक लिटमस टेस्ट या ठिकाणी होते. म्हणजे कुठलाही मोठा प्रयोग आपण करतो तर बघतो की छोटा प्रयोग सक्सेस होतो का नाही. तर या ठिकाणी आपल्या सगळ्या पत्रकारांना अगदी जाणीवपूर्वक मला खबरदारी मी सांगायचं की याचा लिटमस टेस्ट ही खऱ्या अर्थाने दोन हजार सातलाच झालेली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी आज घेऊन आलो आपल्याकडे की आपल्या पुणे स्टेशन लगत सर्वे नंबर शंभर आणि एकशे एक मध्ये राजा बापूर्वी जमीन आहे, त्याचा पहिला व्यवहार आज आता जो पहिला व्यवहाराचा सातबारा आहे, हा सातबारा प्रत्येक इथल्या पत्रकाराला मिळेल. दोन हजार सात आणि दोन हजार एक मध्ये खरेदी खत अशा प्रकारे करण्यात आलं आणि ती जागा परस्पर या सातबाराची सुरुवात भाडेपट्ट्यावरती आहे. मूळ याच्यावर वतनदार एकोणीसशे पन्नासच्या आधीपासून जावळे कुटुंब वतनदार आहे आणि याच्यामध्ये कुठलाही सेम म्हणजे गायकवाड फॅमिलीची आत्ताच्या आधी लिटमस टेस्ट दोन हजार एक मध्ये झाले आणि आता सबंध पुरावा आपल्या समोर देतो. हा सातबारा सगळ्यांनी बघावा. दोन हजार एक पासून ते दोन हजार सात पर्यंत या सातबारावरती सेम अशाच प्रकारे नोंदणी झाला. त्याच्या वेळोवेळी आम्ही या जिल्हाधिकारी असो, तहसीलदार असो, या सगळ्यांना वेळोवेळी आम्ही याची सूचना दिली होती. याची लेखी अर्ज आम्ही केले होते, पण याची कोणी दखल घेण्यात आला नाही. आणि आता या लेटेस्ट म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये या लिटमस टेस्ट सक्सेस झाली म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये हा मोठा व्यवहार या ठिकाणी करण्यात आला. या सात बारावर देखील अशाच प्रकारे मोठी माणसं याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्राची मूळ भाडेपट्ट्यावरती सेम जमीन ज्या पद्धतीने गायकवाड घराण्याची जमीन होती त्याचप्रमाणे जावळे कुटुंबियांची ही जमीन होती, ही भाडेपट्ट्यावरती जमीन आहे. याचा रिसर भाडेपट्टा आज इंग्रज सरकार मध्यंतरी आपल्याला रिसर भाडेपट्टा या ठिकाणी होता, तो इग्नोर करून या ठिकाणी जे राजे बहादूरचे सदस्य लोक आहेत त्यांनी परस्पर परस्पर ही जागा ब्रह्मा बाजार जे आताच आपण न्यू हॉटेल बघताय त्याला दोन हजार एक साली सेम खरेदी खतावरती विकण्यात आली. आणि त्याच्यानंतर त्यातला दुसरा जो दाखला आहे तो माणिकचंद धारीवाल, जी आता साई चेंबर म्हणून तिथे तुम्हाला जी इमारत दिसतीये ती इमारत देखील सेम म्हणजे याच क्रायटेरियावर याच बोगस खरेदी खतावर मी पुन्हा एकदा जाणीवपूर्वक आपल्या सर्व पत्रकार बांधवांना याची आठवण करून देतो की सेम याच खरेदी खतावरती या राजनीतीच्या आधारे या दोन्ही प्रॉपर्टी जे जे प्रॉपर्टी एक म्हणजे जी धारीवाल ब्रह्मा बजाज जे अग्रवाल आहेत त्यांना देण्यात आली आणि दुसरी म्हणजे धारीवाल या कुटुंबाला ही सेम जागा, महारत्नाची जागा कुठल्याही नजराणा न भरता आणि सेम बोगस खरेदी खताच्या आधारे दोन हजार एक पासून विकण्यात आली. आणि आज जागा आहे आपण बघतो की एक आमचं एक सुदैव म्हणता येईल की त्या त्याच्या कुठेतरी एक होता आणि हे प्रकरण गायकवाड गायकवाड जी घराणे त्याचं प्रकरण आलं याचा मूळ पाया हा दोन हजार एक पासून करण्यात आला. अशा अनेक प्रकरण या ठिकाणी आपल्या समोर येतील. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करतो की हा जो प्रकार चालू आहे ना पुणे शहरामध्ये आणि त्याच्यामध्ये महारवतन हा मूळ महारांना मिळालेले इनाम जमीन आहे, अशा अनेक जमिनी आहेत आणि सरकारने हा असं एकमेव असं महारवतन आहे की पूर्ण भारतामध्ये कोणालाच नजराणा आता लागू नाही. इंग्रजांच्या काळातला पन्नास टक्के नजराणा हा आजपर्यंत महाराष्ट्र लागू आहे आणि देतो. हा नजराणा न भरता हे भांडवलदार वर्ग आणि यांना राजकीय सपोर्ट हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हे परस्पर ही परस्पर बऱ्याच मोठ्या जमिनी या मूळ वतनदार जे महार वतनदार आहेत त्यांना विचारात न घेता त्या विचारांना एक एजंटचा सुळसुळाट आपण जे म्हणतो ना, हे जे मधले लोक आहेत ना एजंट, हे एजंट लिटरली ह्या पुणे शहरामध्ये बाईक घेऊन फिरतात आणि ह्या त्यांच्या त्यांच्या या स्वार्थापोटी या गोरगरीब जनतेवरती महाराष्ट्रावरती अन्याय होतो आणि एक एजंट मोठ्या भांडवलदाराला घेऊन त्याच्यामध्ये या जे प्रशासन आहे पुणे जिल्ह्यातला असायला जिल्हाधिकारी असतील त्याच्या प्रशासनाशी मदत घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये या जमिनीचं हस्तांतर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू आहे. आणि मला एक जाणीवपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगायचं की याचा मूळ पाया म्हणजे याचा लिटमस टेस्टचा मूळ पाया जर तुम्ही लावला असेल तर प्रत्येकाने बघा याच्या सातबाऱ्यावरती आपण जा, त्याचा पूर्ण अभ्यास तत्कालीन जे काही कलेक्टर असतील, कारण आपण काय करतो हे प्रकरण मिटवण्यासाठी प्रकरण या ठिकाणी आपण हे प्रकरण मिटवण्यासाठी काय करतो की छोट्या मोठ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करतो, पण याच्यामध्ये मूळ मूळ जे आहे, कारण कुठलाही निर्णय किंवा कुठलाही हे असेल ते वरच्या अधिकारी आणि टॉप लोकांशिवाय खाली होत नाही. त्याच्यामुळे आम्हाला प्रश्नचिन्ह आहे की छोट्या अधिकाऱ्यांवरती त्याचं कारवाई करून चालणार नाही. या संदर्भामध्ये उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. ज्याप्रमाणे प्रथम प्राधान्य आमच्या या गायकवाड जे आहेत सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी यांच्या प्रकरणाला उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. याच्यानंतर पुणे शहरातील इतर जे इतर जे महार वतन आहेत, जसं राजा बहादूर मिल असेल, जसं येरवड्यातली असेल, पाठोपाठ अशा मोठ्या जागांची चौकशी झाली पाहिजे की जेणेकरून हे जे रॅकेट पुणे शहरामध्ये हे आपल्या सगळ्यांना दिसून येईल. आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी जे मोठे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, आपण छोट्या अधिकाऱ्यांना पकडून फायदा नाही फायदा नाहीये, कारण आम्ही बघतो की वर्ण हा कुठेतरी आदेश येतो आणि याच्या आदेशाचं पालन हे खाली केलं जातं. त्याच्यामुळे आम्ही सर्व महार वतनदार या गायकवाड फॅमिलीच्या पाठीमागे आहोत आणि लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये जर यांना आमची मुख्य मागणी याच्यामध्ये अशी राहील की यांचं खरेदी खत या ठिकाणी लवकरात लवकर रद्द झालं पाहिजे. ज्या अर्थी आपण जैन समाजावरती अन्याय होतो आणि एक आठवड्यामध्ये या ठिकाणी खरेदी खत रद्द होतो, त्या बेसिसवरती या महार समाजावरती झालेला अन्याय त्याचे जे प्रथम गायकवाड परिवाराचं जे खरेदी खत आहे ते परस्पर रद्द झालं पाहिजे. त्याचप्रमाणे इतर ज्या जागा आहेत त्याची रीतसर चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यानंतर मला प्रश्न असा पडतो की ते अशा कंपनीला विकल्या जातं की ज्या कंपनीच्या इनिशियल इन्व्हेस्टमेंट ही एक लाखाची होती आणि तीनशे कोटीचा या ठिकाणी जो महसूल भरला जातो तो सर्वसामान्य जनता, म्हणून आम्हाला प्रश्न आहे की हे तीनशे रुपये आले कुठे, तीनशे कोटी रुपये आले कुठे, म्हणजे एवढा काय चमत्कार झाला, एवढा या एखाद्या नेत्याच्या मुलाच्या तीस पस्तीस वयामध्ये त्याचा एवढा टर्नओव्हर कशा पद्धतीने झाला. आणि हा जो अन्याय आहे हा महार वतन अशा गोरगरीब जनतेवरतीच का, हा प्रश्न याच्यामध्ये आम्हाला निर्माण होतो. पण आम्ही इथून थांबणार नाही आहोत. तर आमची जी महार वतन परिषद आहे त्याच्या माध्यमातून आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये निदर्शने आणि मोर्चा हा पूर्ण समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे. जोपर्यंत या गायकवाड कुटुंबियांना त्याचप्रमाणे इतर सर्व महार वतनदार यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालू राहील. त्याच्यामध्ये मी माझं बोलणं इथपर्यंत थांबवतो. सर्वांना जय हिंद. यानंतर मी या गायकवाड जे सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी आहे ते गायकवाड कुटुंबियातील परेजी गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी काही पुरावे आणि काही आपलं परखड मत या ठिकाणी मांडावं.
नमस्कार, ऐकू येते? मी परेश नानासाहेब गायकवाड, मूळ वतनदार मुंडव्यातील, म्हणजे आमच्या गावातील ही शिवकालीन जमीन आम्हाला मिळालेली आहे. तेव्हापासून आमचे आजोबा वडील लढा करत आहे, त्याचा न्याय काय अजूनपर्यंत मिळत नाही. आणि जो एजंट येतो तो तात्पुरता लोकांना फसवतो, असे अनेक लोक आहेत. त्याच्यात आमची बी फसवणूक झालेली आहे. माझ्याकडे चेकचा पुरावा आहे. तसेच ही जमीन बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाने ज्यावेळेस घेतली त्यावेळेस माझा जन्म झाला होता. पंचावन्न माझी छप्पन नऊ ज्या नऊ बारा छप्पन जन्मतारीख आहे. पंचावन्न छप्पनच्या दरम्यान बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियात आलं. हे भारत फोर्स सुद्धा भाडं एक रुपयावर देत होतं, ते आम्ही स्वीकारलं नाही. परत गव्हर्नमेंटने जे पैसे पाठवले होते ते सुद्धा आम्ही स्वीकारले नाही. त्यामुळं आज आमचा क्लेम आहे आणि ती जमीन ही आमच्या वाडवडिलांपर जी असल्यामुळे ही आम्हाला मिळालीच पाहिजे. कारण आमचा आता उदरनिर्वाह एक दोन मुलं आहेत, काही झोपडपट्टीत राहतात, काही कुठं राहतात, त्यांच्याकरिता जागा नाही आणि ही जागा संपूर्ण रिकामी आहे. दोन ते तीन एकर फक्त बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियामध्ये फ्रंटला आहे, बाकीची इथून तिथून सगळी मोकळी आहे. त्यामध्ये पार्थ पवार नावाच्या माणसाने हे कोणालाही विश्वासात न घेता हे व्यवहार केलेला आहे चाळीस एकराचा.
म्हणजे त्रेचाळीस एकर तीस गुंठे ही जागा असताना चाळीस एकराचा व्यवहार कसा केला, प्लस हे कोणाला सांगितलं नाही, एजंट वगैरे काही नाही, परंतु हे जो व्यवहार केला हे आम्हाला अचानक कळाल्यामुळे आम्ही जागृत झालो. आणि इथून मागेही आमचे वाडवडील हे ह्या गोष्टीसाठी लढा देत होते, त्याला काही आम्हाला यश येत आलेले नाही. त्याकरता मी शेवटी यांच्याकडे आलो परिषदेकडे आणि आम्हाला न्याय मिळावा. माझ्याकडे पुरावा आहे, शिवकालीनचे पेपर आहेत, अठराशे चौऱ्याहत्तरचे सुद्धा पेपर आहेत, तुम्हाला बघायचे ते पहा, दाखवू शकतो मी.
वंशावळीप्रमाणे
वंशावळीप्रमाणे आम्ही अठराशे चौऱ्याहत्तरचे पेपर आहेत, त्याच्यापासून पुढचे सातबारा आहेत. अठराशे अठरा साली आमचा सातबाराच उडवला. हे गव्हर्नमेंटने का उडवला त्याचं कारण आम्हाला नाही दिलं, न कळत हे आमच्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे आणि ही जमीन आमच्या आम्हाला ताब्यात मिळाली पाहिजे. कलेक्टर सुद्धा ह्याच्यात इन्व्हॉल्व असले पाहिजे असा आमचा आरोप वाटतोय. प्रत्यक्ष मी काय ते कागदपत्र पाहिले नसल्यामुळे मी डायरेक्ट बोलू शकत नाही, परंतु कलेक्टरने यांना परवानगीच कशी दिली खरेदी खताची? एक तर ही जागा सरकारी आहे, भारत सरकार, केंद्र सरकार, नंतर आमचं नाव उडतं. नाव उडवण्याचं कारण काय ते सुद्धा दाखवलं नाही. त्यामुळे ही जमिनीवर जो अन्याय झालाय त्याला ह्या काही जे आहेत मध्यस्थी त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे आणि ह्या गुन्हा सिद्ध झाला पाहिजे. फक्त आमचीच जमीन का लाटली जाते, इतर ठिकाणी जमिनी नाहीत का, असं माझं मत आहे. जेवढी जेवढी MAHARASHTRAत आहेत, महारवतनच काय एकवार करता, इतर ठिकाणी जागा नाही. ही आम्हाला जमीन करण्यासाठी दिली, आम्ही काय विकलेली नाही आजपर्यंत. फुलमिक्तर हे चेकचं हे आहे, तुम्हाला चेकची झेरॉक्स दाख ओरिजिनल दाखवतो.
बाउन्स झालेला चेक,
चेक बाउन्स झालेला आहे,
त्याच्यामुळे तो करारच रद्द होतो.
त्यामुळे करार रद्द होतोय. हे बा हम्म त्याची तुम्ही सगळे फोटो काढून घेऊ शकता.
इथे ठेवा, ते घेते. शीतल,
शीतल तेजवानींनी आणि पाच हजाराचा चेक दिलाय आणि हे आमच्या वडिलांना दिलेलं आहे.
त्यांना नोटीसही पाठवली आहे त्याच काळात,
नोटीसही पाठवली आम्ही कोर्टातर्फे. त्यात सहा एक मिनिट
थांबा, मी सांगतो.
हम्म
सतरा दहा दोन हजार सहा तारीख आहे.
हा हो,
दोन हजार सहा.
त्याच वेळी रद्द झाला.
त्याच वेळेस रद्द झालेला आहे हा व्यवहार.
ज्यावेळी तुम्ही कायमस्वरूपी पॉवर त्यांच्या नावावर करून दिली.
हो, परंतु संपूर्ण लोकांनी नाही करून दिलेली, आमच्या घरातल्यानी सुद्धा संपूर्ण नाही, त्यात माझी सही आहे. ते आम्हाला जाणून बुजून नेले. आमचे वडील मुत्सद्दी होते, एक होते, त्यांनी बोलायचं आणि आम्ही ऐकायचं, त्यामुळे आम्ही नाईलाजानी सही केलेली.
हे सात आठ जणांची सह्या आहे, बाकीचे घरातल्यांच्या सह्या नाही, कारण का जाग्यावर नव्हते त्यामुळे सह्या नाही.
शीतल यांची सही आहे, शीतल तेजवानी आणि फॉर पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हटलेलं आहे.
शीतल तेजवानींची सही आहे. हो.
काही जणांचा डुप्लिकेट सह्या करून करून घेतले का?
आ
काही जणांचा खोट्या सह्या करून ते करून घेतले असं आहे का?
खोट्या सह्या.
खोट्या सह्या झाल्या असतील आणि हे शंभर टक्के हे पॅरामाऊंट हेल्थवाले म्हणजे फार मोठे हे, आता ते मला शब्द सांगता येत नाही, आणि त्यांनी आम्हाला फार मोठी फसवणूक केलेली आहे.
तुमचं हे आत्ता लक्षात का आलं? म्हणजे इतके वर्ष काय झालं?
हे आम्ही आता परवाच्या पेपरला पाहिलं, म्हणजे ह्याच्यात पाहिलं
नाही, त्याच्या आधी तुमच्या लक्षात आलेलं नव्हतं का हा सगळा?
नाही. आमचा व्यवहार चालू होता, म्हणजे गव्हर्नमेंटशी भांडत होतो, आमची जमीन आम्हाला द्या म्हणून.
पुन्हा कुणाशी तुम्ही पत्र व्यवहार केला आता लेटेस्ट या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये?
चोवीस पंचवीसला सरकार हे मामलेदार कचेरी वगैरे यांच्याबरोबर मुख्यमंत्री
आम्ही मुख्यमंत्र्यांबरोबर महारवतन परिषदेतर्फे मुख्यमंत्र्यांपर्यंत लॉंग मार्च काढला होता.
नोटीस. हो.
त्याच्यामध्ये मुंडव्याच्या जमिनीचा उल्लेख होता की ज्या जमिनी हेतूसाठी घेतल्या होत्या, बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया ह्या संदर्भामध्ये घेतल्या होत्या. या जमिनी शिवाजी महाराजांच्या काळापासून स्वराज्य रक्षक शिवाजी महाराज छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेपासनं मुंढवा या गावाला प्राधान्य होतं, कारण त्या गावामध्ये गायकवाड नावाच्या त्यांच्या एक धर्मपत्नी होत्या. नऊ धर्म धर्मपत्नीपैकी एक धर्मपत्नी शिवाजी महाराजांच्या मुंढव्याच्या होत्या. मुंढव्याला मूळ प्राधान्य दिलं होतं. तिथं धारसी बंधू गायकवाड देशमुख म्हणून जे आहेत त्यांचं मूळ गाव आहे आणि तिथं वतनदार पण गायकवाडच आहेत, महार वतनदार. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी जे भारतीय संविधानामध्ये सर्वांना जसा बाबासाहेबांनी अधिकार दिलाय सर्वसमावेशक, तसाच प्रत्येक जातीला, रामोशी असू द्यात, मदारी असू द्यात, मुस्लिम असू द्यात, मराठा असू द्यात, देशमुख असू द्यात, पाटील असू द्यात, कुलकर्णी असू द्यात, या सगळ्या वतनदारांना स्वराज्यामध्ये वतन दिलेलं आहे. या वतनामध्ये संभाजी महाराजांनी दखलंदाजी कधी केली नाही, शाहू महाराजांनी त्याच्यानंतर कधी केली नाही, पेशव्यांनी कधी केली नाही. एवढंच काय तर औरंगजेबाने कधी वाकड्या नजरेने या महार वतनदारांकडे कधी पाहिलं नाही किंवा कोणत्याही इनाम वतनदारांकडे पाहिलेलं नाहीये. परंतु या पन्नास वर्षाच्या नजदीक काळामध्ये आपण जर पाहाल तर राजकीय बडे नेते, बाबू लोक जे I S I P S असतील यांचा या पुणे शहरावरती पगडा त्यांनी निर्माण केला. या जमिनी बळकावून आणि गिळंकृत करून प्राधान्याने सगळ्यात मोठ्या जमिनी हा पुण्यामध्ये आहेत. आणि पुण्यामध्ये जसं अग्निपथ पिक्चर झालेला आहे, एक मांडवा गाव दाखवलं होतं, त्याच्यामध्ये कांचा चिना होता, त्या कांचा चिन्हाचं काम एक जण करत आहे आणि एक परिवार करत आहे. हे आपण शोध पत्रकारितेतर्फे आपण केलं पाहिजे. याआधी शोध पत्रकारितेमध्ये बहुतेक पत्रकारांनी आमच्या बरोबर सहकार्य केलं होतं, त्यांच्यावरती केसेस झाल्यात.
नितीन पाटणवरती वरती केस झाली होती, सचिन चपळकरवरती केस झाली होती माझ्या बरोबर काम करत असताना येरवड्याच्या संदर्भामध्ये, या मुकुंद भवन ट्रस्टच्या संदर्भामध्ये, या आयबीएमच्या संदर्भामध्ये, त्या रहेजाच्या संदर्भामध्ये, त्या पंचशीलच्या संदर्भामध्ये आणि सुप्रिया सुळेंनी जे जमिनी गिळंकृत केलेल्या आहेत, आरक्षण आहे, या जमिनी यांनी गिळंकृत केलेल्या आहेत. आज डीबी रिअल्टी जो दाऊदचा हस्तक आहे त्याच्याबरोबर यांची पार्टनरशिप आहे. या आवाज उठवताना आमच्यावरती केसेस झालेल्या आहेत. माझ्या वैयक्तिक स्वतःवरती सीबीआय केस गुंतवण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु मी एक एल एल बीचा स्टुडंट असल्यामुळं प्रत्येक केसमधनं वाचलेलो आहे आणि सरकारला, कोर्टाला, उच्च न्यायालयात दाद मागितल्यानंतर आम्हाला तिथं न्याय मिळालेला आहे. आज पुन्हा ती घटना घडलेली आहे की पार्थ पवार सारख्या एका मोठ्या बड्या या MAHARASHTRA च्या कलंकित करणारी ही घटना आहे की एका उपमुख्यमंत्र्याच्या मुलाकडे इतक्या मोठ्या एक महिन्याच्या आतमध्ये सगळी नावं त्या जमिनीची होतात, ही शोकांतिका आहे. यांच्यावरती सीबीआय इन्क्वायरी व्हावी. आमची महारवतन परिषदेतर्फे एक मागणी आहे की यांच्यावरती अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल व्हावा, लँड माफियाचा गुन्हा दाखल व्हावा, फ्रॉडचा गुन्हा दाखल व्हावा आणि यांनी संपूर्ण यंत्रणा जी जशी एखाद्या कार्यकर्त्यावरती, एखाद्या पत्रकारावरती, एका गरीब कार्यकर्त्यावरती कार्य करत असताना तीनशे त्रेपन्न दाखल करता तुम्ही एक मिनिटात आणि त्याला आतमध्ये घालता, यांना यांच्यावरती सगळे गुन्हे दाखल ताबडतोब करावे. तो अक्रम खान नावाचा एक एजंट होता, त्यांनी सगळ्या खोट्या सह्या करून आम्ही संपूर्ण अभ्यास आता करतोय, त्याच्यावरती आमच्या वकिलांची टीम बसणार आहे आणि ह्याच्या पुढे निदर्शनं आणि आंदोलनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सीबीआय इन्क्वायरी व्हावी म्हणून आम्ही मागणार आहोत. एवढी आमची मागणी आहे.
मार्च जो काढला होता तो कधी काढला होता?
सॉरी, हा दोन हजार सतराला त्याच्या पूर्ण आम्ही एक तुम्हाला एक आता आता एक कागद दाखवतो तुम्हाला, ज्याच्यावरती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री
मार्च जो काढला होता तो कधी काढला होता?
दोन हजार चोवीस
असताना अजितदादा पवारांची सही आहे की कोणत्याही महारत्नाच्या जमिनीवरती पूर्तता झाल्याशिवाय कोणतंही नाव चढवलं नाही, हे अजितदादा पवारांचा फतवा तुम्हाला दाखवतात.
हो, जमीन परत द्यावी.
त्यांच्या सहीचं कागद कागद लॉंग मार्च लॉंग मार्च मुळे आम्हाला
दोन हजार दोनचा एक जी आर त्या ठिकाणी तात्कालीन मी तुम्हाला तो शेअर करतो. आणि आम्ही जो लॉंग मार्च केला होता तो वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे ते मुंबई हा पायी लॉंग मार्च आम्ही केला होता. त्यात त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्याच काळचे जे विभागाचे सचिव होते मूळ त्या त्यांच्याबरोबर प्रत्यक्ष या ठिकाणी माझ्याबरोबर शेलार साहेब आहेत, ते स्वतः चर्चेला उपस्थित होते. त्याच्याबरोबर डिटेल चर्चा आमची या ठिकाणी झाली. त्याचा पुरावा आम्ही तुम्हाला सादर करतो थोड्याच वेळात.
यामध्ये सुप्रियाताईंनी पार्थ पवारांची बाजू घेऊन अतिशय शोकांतिका मांडली. एकीकडे राजकीय खेळी करत असताना वैर दाखवायचं, परंतु घराण्यावरती ज्यावेळी जमिनीच्या बाबतीमध्ये घोळ दिसला तर हे घोळ करणारे लगेच त्यांच्यावरती सोलापूरची चादर टाकतात आणि लगेच त्यांना दाखवतो की नाही त्यांचा काही गुन्हा नाहीये, काही चुकी नाहीये. मग चुकी कुणाची आहे? आरक्षित जमिनी तुम्ही ज्या येरवड्याच्या गिळंकृत केलेल्या आहेत, ज्या खेळाची मैदान आमच्या येरवड्याच्या संपूर्ण येरवडेकरांना एकही खेळाचं मैदान नाहीये, परंतु इतकी शोकांतिका आहे की गोल्फ क्लब, पुणा गोल्फ क्लब सारख्या क्लबला ज्यावेळी एकोणीसशे तेवीस साली ब्रिटिशांनी जो करार केला तो करार संपुष्टात आल्यानंतर काँग्रेस सरकारने सत्तावन्न साली तो वाढवला, परत सत्याऐंशी साली वाढवला आणि आता दोन हजार एकोणीस साली यांनी असा करार वाढवला की त्या महारत्नी जमिनीवरती शंभर एकराच्या दीडशे एकराच्या की बाबा पंधरा नावं जिल्हाधिकारी देतील या प्रभाकर देशमुख असं लिहून घेतलं. प्रभाकर देशमुख पंधरा जिल्हा पंधरा जिल्हाधिकारी नावं देतील, त्यांना मोफत सभासदत्व त्यांच्या परिवारासहित द्यायचं. ज्या पुणा गोल्फ क्लबला एक एक कोटीचं आज सभासदत्व आहे आणि तो करार वाढवलेला आहे. एकीकडं आरक्षित जमिनी सुप्रिया सुळेंच्या नावावरती येत आज डॉन बॉस्कोच्या बाजूला बघा त्यांचा आता नवीन कार्यक्रम सुरू झालेला आहे परत खड्डा खोदणं, की ज्या आरक्षित सोळा एकर जमिनी खेळाच्या मैदानावर आम्ही एवढा मजबूत काय आजपर्यंत, कारण आम्ही तिथं खेळलेलो लहानपणापासून, तिथं खेळाची मैदानं होती. आपण पत्रकार असाल येरवडा भागामध्ये, पुण्या भागातनं तिथं क्रिकेटच्या मैदानावरती मॅचेस व्हायच्या, मॅचेस बंद झाल्या हो. एकही मुलगा कोरोनामध्ये जिवंत नाही राहिलेला, आपल्या घरचे जिवंत नाही राहिलेले आमच्या भागातले, कारण तिथं खेळत नाहीये वीस वर्षापासून. चंद्रकांत छाजेंनीवर फेस्टिवल घ्यायचे, कंपाऊंड मारायचं आणि यांच्या ताब्यात द्यायचं, हेच काम होतं. आणि हेच काम झालं. जवळजवळ पंधरा मैदान आमच्या येरवड्यातली गेली, दीडशे एकर जमीन आमची गेलेली आहे. आणि त्याच्यावरती आवाज जर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी उठवला तर त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकतात. कमिशनरला मारल्याची केस माझ्यावरती टाकली, इतक्या प्रचंड खोट्या केसेस टाकल्या. मला कलमाडी साहेबांच्या वेळी ज्यावेळी मी आंदोलनाला बसलो होतो इलेक्शनच्या काळात, मला चौकात पूर्ण दोन वाजता रात्री, जुने पत्रकार असतील त्यांना विचारा, संपूर्ण येरवडा पॅक करून आम्हाला रात्री दोन वाजता मारण्यात आलं, ससूनमध्ये टाकण्यात आलं. आणि आमची पण ते एम एल सी आजही आमचे आहेत, आजही हा इतकी शोकांतिका आहे. मग तुम्ही तुमच्या स्वतःचा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला इनामी जमीन येतो, ब्रिटिशांनी पण कधी त्याच्यावरती दखलंदाजी नाही केली, औरंगजेबाने ते वाकड्या नजरेने बघितलेलं नाही कधी. आणि यांनी
पवार फॅमिली साधारणपणे किती जमीन अशा पद्धतीने घेतली, काय असा आकडा आहे का?
साहेब पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुके आहेत. या तेरा तालुक्यामध्ये आता जे विस्तार झालेला आहे हा आमचा अभ्यास कंप्लीट चालू आहे. किमान लाख ते दीड लाख एकर जमिनी या वतनाच्या आहेत, महार वतन, लाख ते दीड लाख एकरी रामोशी वतनाच्या आहेत, ब्राह्मण वतन आहे, काय कुलकर्णी वतन आहे, पाटील वतन आहे. आणि ह्या स्वराज्य निर्माण केल्यानंतर शिवाजी महाराजांनी ज्या इनामी जमीन दिलेल्या आहेत, पुण्यावरती सगळ्यांचं जास्त प्रामुख्याने या राजकारणाचं लक्ष आहे. मग तो एकनाथ खडसे असू द्यात किंवा शरद पवार असू द्यात, सुप्रिया सुळे असू द्यात, हे कोणतेही असू द्यात, या सगळ्यांनी हे गिळंकृत केलेलं प्रकरण बाहेर निघणार. थोडा वेळ लागेल. इथं रावण रावण पण या भारतामध्ये मेलेला आहे, तर हे काही रावणापेक्षा मोठे नाही.
I T अगोदर करणार.
या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, या परिषदेतर्फे आमच्या मुख्य मागणी असणार आहे की या गायकवाड कुटुंबाचं खरेदी खत लवकरात लवकर रद्द करावं. त्यानंतर पुणे शहरातल्या इतर ज्या महारवतन जमिनी आहेत त्याची सखोल उच्चस्तरीय चौकशी करून त्याच्या मुळापर्यंत जावं. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे आज दुपारी आम्ही साधारणपणे चारच्या आसपास या संदर्भामध्ये या मुंढवा पोलीस चौकीमध्ये जाऊन त्याची रितसर एफ आय आर या ठिकाणी परेश गायकवाड आणि आम्ही महारवतन परिषद मिलिंदजी गायकवाड यांच्यातर्फे आज दुपारी रितसर एफ आय आर या पोलिसांना करणार आहोत की जेणेकरून आम्हाला या गृह खात्यातर्फे अपेक्षा आहे की सदर गुन्हे या गृह खात्यातर्फे या लोकांवरती जे माफिया आहेत त्यांच्यावरती दाखल होतील आणि ॲट्रॉसिटीची मागणी आम्ही आज दुपारी चार वाजता स्वतः या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करणार आहोत. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आला त्याच्याबद्दल मी परिषदेच्या वतीने आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.